नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करून ऑर्डर बुक करायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. आज मी तुमच्यासोबत कस्टमरचा पार्सल ओपनिंगचा व्हिडिओ शेअर करत आहे. हे पार्सल मिरजचे आहे, दिपक गांगन यांचे. यांनी मंगळसूत्राचा फुल सेट ऑर्डर केलेला आहे. होलसेल रेट आहेत. लाँग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र, नेकलेस आणि नेकलेसवरचे कानातले. खूप छान अशी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. डिझाईन पण खूप छान अशी डिझाईन आहे. पूर्ण सेटची प्राईस फक्त तीन हजार रुपये आहे. तुम्ही एकच लाँग मंगळसूत्र दुकानामध्ये घ्यायला गेला असता तुम्हाला तीन हजाराला मिळेल. आपल्याकडे पूर्ण सेट हा फक्त तीन हजार रुपयाला आहे. त्यामध्ये लाँग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र आणि नेकलेस, गोल्ड पॉलिश सेट आहे. आणि पार्सल तुम्हाला पोस्टाने आठ ते नऊ दिवसामध्ये मिळते. धन्यवाद.